नमस्कार विद्यार्थी मित्र, आपल्या सगळ्यांचं HD exam या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला 10,000 पोलीस भरती तसंच वनसेवक व वनरक्षक भरतीच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाची माहिती अपडेट देणार आहेत. ही भरती कधी येणार, जाहिराती कधी प्रसिद्ध होणार, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसंच राज्यमंत्र्यांचे स्टेटमेंट काय आहेत आणि या सर्व भरती प्रक्रिया कधी सुरू होणार, त्या संदर्भात आजची सर्वात महत्त्वाची आणि मोठी अपडेट आणि माहिती आहेत. एकच विनंती करतो, फक्त आणि फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात अर्धवट व्हिडिओ सोडू नका, शेवटपर्यंत बघा. आणि जर चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. राज्यातील लाखो विद्यार्थी आता नवीन पोलीस भरतीच्या प्रतीक्षेत आहेत. सरकारने ज्याप्रमाणे घोषणा केली होती की आम्ही 12,000 किंवा 10,000 पदाची भरती करणार आहोत, तर सरकारने अजूनही जाहिराती प्रसिद्ध केल्या नाही आणि हजारो आणि लाखो विद्यार्थ्यांना हीच प्रतीक्षा आहेत की नवीन पोलीस भरती जाहिराती कधी सुटणार. तर विद्यार्थी मित्रांनो, राज्य सरकारने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकीपूर्वी एक शब्द दिला होता की आम्ही 12 ते 18 हजार पदाची लवकरच पोलीस भरती करणार आहोत. परंतु मध्यंतरी आचारसंहिता आली, निवडणुकीचा काळ आला, हे सर्व झालं तरी राज्य सरकारने अजून पोलीस भरती काढली नाही. मध्यंतरी एक बातमी आली होती की ज्यानुसार 10,000 पदे भरली जाणार आहेत, परंतु खरंच ही 10,000 पदे पूर्ण आहेत का? राज्यातील 18 ते 20 लाख विद्यार्थी पोलीस भरतीसाठी फॉर्म भरतात आणि त्यामध्ये 10,000 पदे ही खरंच पूर्ण आहे का? अजूनही पोलीस दलामध्ये जास्त मोठ्या प्रमाणामध्ये रिक्त पदे आहेत, ज्यामध्ये 25 ते 30 हजार पदे रिक्त असून सरकारने कमीत कमी यातले 20,000 पदे तरी भरणं गरजेचं आहे. राज्य सरकारने मागील ज्या दोन भरत्या केल्या ह्या अत्यंत मोठ्या होत्या, ज्यामध्ये प्रथम भरती केली यांनी 18,000 पदाची, त्यानंतर आली 17,000 पदाची. या दोन्ही भरत्या मोठ्या होत्या, परंतु सरकारच्या इतक्या मोठ्या भरत्या करूनसुद्धा अजूनही पोलीस दलामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रिक्त पदे आहेत. ही सुद्धा सरकारने लवकरात लवकर भरली पाहिजे आणि त्याप्रमाणे गृह विभागाला आदेश देऊन लवकरात लवकर याची अंमलबजावणी झाली पाहिजे. राज्यातील लाखो विद्यार्थ्यांना एकच आता दिवस कधी येतो तो ज्या दिवशी जाहिरात प्रसिद्ध होईल याची सगळे विद्यार्थी वाट पाहत आहेत. विद्यार्थ्यांचा अभ्यास जोरात चालू आहेत, ग्राउंडची तयारी पण फुल जोशने चालू आहेत. तर सरकारने आता लवकरात लवकर जाहिराती प्रसिद्ध करून विद्यार्थ्यांना समाधानी करावं, जास्तीत जास्त पदे भरावीत, ज्यामध्ये जेल पोलीस असो, SRPF गट असो, त्यानंतर पोलीस शिपाई आणि चालक या सर्व प्रकारचे पोलीस भरतीचे जास्तीत जास्त पदे सरकारने भरली पाहिजे. त्याचप्रमाणे वन विभागाचे जे वनरक्षक पदे आहेत किंवा वन इतरही जे पद आहेत, ज्यामध्ये झाले वनसेवक, वनरक्षक किंवा वन अधिकारी, याचेसुद्धा सरकारने लवकरात लवकर जाहिराती सोडणं गरजेचं आहेत. मध्यंतरी एक बातमी व्हायरल झाली आहे, ज्यानुसार 10 ते 15 हजार पदे वन विभागाचे सुद्धा भरले जाणार आहेत, ज्यामध्ये वनसेवक आणि वनरक्षक ही दोन पदे असणार. तसंच वन विभागाचे जे काही अधिकारी आहेत त्याच्यामध्ये क्लर्क झाले किंवा इतरही जे कनिष्ठ लिपिक वगैरे असतात कार्यालयीन कामाचे, त्यांचेसुद्धा पदे असण्याची शक्यता आहे. त्यामुळे ही मोठी भरती होणार आहे. यासाठी सुद्धा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी सज्ज राहावे. तसंच आपली सगळ्या विद्यार्थ्यांना एकच विनंती आहे की तुम्ही आता पोलीस भरतीप्रमाणे इंग्लिश व्याकरणसुद्धा थोडं थोडं करीत जा, जेणेकरून तुम्हाला वन विभाग भरतीला त्रास होणार नाही. कारण की वन विभाग भरतीमध्ये इंग्लिश व्याकरण विचारलं जातं आणि याचा आधी पेपर होत असतो. त्यामुळे तुम्ही पेपरची तयारी चांगली करताच आहे, त्यामध्ये थोडं इंग्लिश व्याकरणसुद्धा करीत जा, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरती बरोबर त्याचाही आधार होईल. त्यामुळे ही अपडेट सगळ्यांनी लक्षात घ्यावी. तसंच राज्य सरकारने आत्ता मध्यंतरी एक GR प्रसिद्ध केलेला आहे, ज्यानुसार नगर परिषद व इतरही जे पदं आहेत त्यांची लवकरात लवकर जाहिरात येणार आहे. तर ही जाहिरातसुद्धा लवकर सोडावी. राज्यातील लाखो विद्यार्थी हे सरकारच्या भरोश्यावर बसलेले आहेत. लवकरात लवकर जाहिराती सोडून नोकरी मिळवणं हा मोठा पर्याय झाला आहे. लाखो विद्यार्थ्यांचं वय वाढत चाललं आहे, लग्नाचा प्रश्न निर्माण होत आहे, घरची परिस्थिती नाजूक आहेत, कर्जबाजारी झालेले आहेत. त्यामुळे या गोष्टीचा सर्व विचार करून राज्य सरकारला आपली हीच कळकळीची विनंती आहे, जास्तीत जास्त मोठ्या पदाची परीक्षा घेण्यात यावी, जेणेकरून MPSC असो, वन विभाग असो, गृह विभाग असो, महसूल विभाग असो, कृषी विभाग असो किंवा इतरही जे सर्व बांधकाम विभाग आहेत आणि वेगवेगळे जे विभाग आहेत त्याच्यामध्ये अजूनही लाखो पदे ही रिक्त आहेत. सरकार लवकरात लवकर मोठ्या प्रमाणामध्ये परत पुन्हा 75 ते 1 लाख पदाची भरती काढणं गरजेचं आहे. मागं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं की 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये नोकर भरती करणार आहेत. त्याच्या परीक्षेच्या अजूनही म्हणजे जाहिरातीच्या अजूनही कोणतीही चान्स दिसणार नाही. सरकारने लवकरात लवकर आपला शब्द पाळत लवकरात लवकर जाहिरात सोडणं गरजेचं होतं, परंतु अजूनही आली नाही. तर विद्यार्थी मित्र, साधारणतः तरी पुढच्या महिना म्हणजे ह्या महिन्याचा एप्रिल ते जून महिन्यामध्ये साधारणतः तरी या सगळ्याच्या पोलीस भरती, महसूल भरती आणि वन विभाग भरती या सर्व भरत्या ज्यामध्ये तलाठी, ग्रामसेवक, आरोग्यसेवक किंवा सगळ्या क्षेत्राच्या ज्या भरत्या आहेत त्या प्रसिद्ध होण्याच्या दाट शक्यता आहे. त्यामुळं विद्यार्थी मित्र, जून ते सप्टेंबर किंवा जुलै महिन्यामध्ये 100% टप्प्याटप्प्याने या सर्व जाहिराती येणार आहे. तुम्ही तुमची तयारी चांगली ठेवा. तुम्हाला खूप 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 शुभेच्छा. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनल अपडेटमध्ये राहा. आपण पोलीस भरती, गृह विभाग भरती, त्यानंतर सर्व ज्या पण महसूल भरती आहे सर्व भरतीच्या माहितीने अपडेट असतो. तुम्ही या विद्यार्थी मित्र शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला, तुमचे धन्यवाद. खूप खूप विशेष आभार.